पावसामुळं मैदान तीस तारखेचं पुढे जाईल किंवा किंवा तीस तारखेला सुद्धा होईल याची अपडेट अजून तर आपल्याला मिळालेली नाही आहे. मिळाले तर तुम्हाला लगेच सांगू, परंतु तीस तारखेला जे मैदान होणार होतं होणार आहे त्या मैदानामध्ये काय आहेत नियम, काय आहेत अटी, चला जाणून घेऊया. मैदान जे आहे ते मानेवाडीकरांचं ओपनचं मैदान भरतंय आणि ते ओपनच्या मैदानामध्ये ते मैदान जे आहे ते कातर खटाव या फाटीवरती ते मैदान होत आहे आणि नक्कीच ते सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सवानिमित्त हे मैदान भरवण्यात आलेलं आहे. नक्कीच शिवशक्ती क्रीडा मंडळ सातेवाडी आयोजित हे मैदान आहे. नक्कीच हे मैदान जे आहे ते मौजे मानेवाडी, मुक्काम मानेवाडी, कातर खटाव फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि हे मैदानाचा वार जो आहे तो मंगळवार, तारीख जी आहे तीस नऊ दोन हजार पंचवीस, नक्कीच लक्षात ठेवा. या मैदानामध्ये प्रथम बक्षीस आहे एक लाख रुपये, द्वितीय बक्षीस आहे एकाहत्तर हजार रुपये, तीन नंबरचं बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये, चार नंबरचं बक्षीस आहे एकतीस हजार रुपये, पाच नंबरचं बक्षीस आहे एकवीस हजार रुपये, सहा नंबरचं बक्षीस आहे पंधरा हजार आणि सात नंबरचं बक्षीस जे आहे ते अकरा हजार रुपये एवढं आहे. आणि नक्कीच या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसुद्धा घेतला जाणार आहे आणि नक्कीच त्या क्वार्टर फायनलमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे पाच हजार रुपये, दोन नंबरचं बक्षीस आहे तीन हजार, तीन नंबरचं बक्षीस आहे दोन हजार, चार नंबरचं बक्षीस आहे दोन हजार, पाच नंबरचं बक्षीस आहे दोन हजार, सहा नंबरचं सुद्धा दोन हजार आणि सात नंबरचं सुद्धा दोन हजार एवढं मोठं बक्षीस आहे. आणि नक्कीच या मैदानामध्ये प्रवेश फी किती राहील, या मैदानाची प्रवेश फी जी आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये एवढी आहे. आणि नक्कीच या मैदानामध्ये समालोचक कोण असतील, सुनील मोरे मोरे सर तसेच विकास जगदाळे सर हे असतील. मैदानाचे लाईव्ह लॉट जे आहेत ते कोणत्या चॅनेलवर आहेत ते अजून काही माहीत नाही, परंतु मैदान जे आहे ते लाईव्ह तुम्हाला पी थ्री लाईव्ह या मैद या चॅनेलवरती दिसेल. नक्कीच मैदान जे आहे ते अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे काही नियम असतील त्या नियमानुसार हे मैदान घेतलं जाईल होणार. आणि नक्की झेंडापंच म्हणून धनावडे बापू हे काम करतील त्या मैदानामध्ये. नक्कीच आता सगळ्यांची उत्सुकता जी पणाला लागलेली आहे त्या मैदानाची, कारण की सगळे नंदी जे आहेत ते टॉपच्या पायऱ्यामध्ये येणार आहेत. आणि नक्कीच आता बघूया त्या मैदानामध्ये आता नियम काय आहेत, काही काहींना नियम काही लोकांना माहीत नाही. पुन्हा एकदा सांगतो मी, मी अगोदर सांगतोच, परंतु सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस बैलाचा निकाल रेषेवरती ज्यावेळेस गाडी वरती जातात तिथून ज्या ज्या खाली फाटीवरती जी पट्टी असते त्या पट्टीच्या जर पाय बैलाचा पुढे आला किंवा सुट्टी मेकरचा जर पाय पुढे आला तर ती गाडीला निकाल देण्यात येत नाहीये. हा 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 नियम जो आहे तो लक्षात ठेवावा. गाडीवरती कुणी ड्रायव्हरनी उभं राहायचं नाहीये, हाताचे इशारे वगैरे काही करायचं नाहीये जिंकले तरी कुणीतरी मालकानी. आणि नक्कीच खूप छान असे नियम आहेत आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये. आणि नक्कीच कुणी जर कुठल्या ड्रायव्हरने जर सेफ्टीचा जर चावा घेतला घेतला हा जर हे जर निदर्शनास आले तर त्याच्यावरती दंडात्मक कारवाई ही जी केली जाईल. नक्कीच हे सुद्धा ध्यानात त्यांनी ठेवावं. आणि नक्कीच मैदानाची फाटी जी आहे ते अजूनपर्यंत अपडेट मिळाली नाही, किती फूट लांब आहे, किती रुंदी आहे ते पण सुद्धा माहीत नाही. आणि मैदानापुढे जे घटक जे आहेत म्हणजेच काय असेल, विजेचे खांब असेल किंवा रस्त्याला कुठले जे अडथळा निर्माण करणारे जे घटक असतात त्याच्याबद्दल सुद्धा अजून आपल्याला अपडेट काही मिळाले नाही आहे. आणि नक्कीच अपडेट मिळेल तर तुम्हाला नक्कीच सांगू. परंतु मैदान जे आहे ते पावसामुळे सगळ्या ठिकाणी बंद आहेत. परंतु तीस तारखेला जे मैदान होणार आहे त्याच्या मैदानाचा आढावा आपण सारांश घेतलेला आहे. नक्कीच मैदान आता पुढे ढकलतायत की काय, नक्कीच कुठेतरी कुठल्या तरी चॅनेलवरती अपडेट ही पडत पडेलच, नक्की त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला मी अपडेट देऊ. आणि नक्कीच ही होते तीस तारखेच्या मैदानाची अपडेट. धन्यवाद.